कहाँ से है तू? कहाँ से कहाँ से? अरे कहाँ से, कौन से गाव से?
हे गौडगाव.
हाँ, कौड़गाव, गुल दुधनी, गुलबर्गा.
गौडगाव.
सब्सक्राइबर, डिस्ट्रिक्ट सब्सक्राइबर है मेरा, कंटिन्यू व्हिडिओ देखता. हा बाळू दादा, काय सांगितले सुट्ट्याचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
टायरला चालेल, पुरी गॅरंटी आहे.
पुऱ्या गॅरंटीचा आहे, टायरला चाललेला आहे.
हा.
बरं, कितीपर्यंत होईल काय?
होईन थोडंफार इकडं तिकडं सावद्यात बसल्यावर.
इकडे तिकडे होईल.
हा.
बरं, त्या जोडी कशी आहे दातावर काय सांगितले?
सहा सहा.
सहा सहा दात. त्यांचे काय सांगितले?
एकतीस.
एक लाख तीस हजार. सहा सहा दात. व्यवहारात समजा यांची बी किंमत कमी जास्त होईल. बरं चला, यांचे सांगा किती म्हणले?
सहा सहा जाते.
सहा सहा दात. यांचे किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. यांचे बी व्यवहारात कमी जास्त होईल.
हा, होईल.
कसे तरी दातावर? चार चार. काय सांगितले यांचे? एक लाख पंचवीस हजार. झोपणे पक्की आहे. बर, यांचे काय सांगितले?
त्यांची एक पस्तीस.
यांचे एक पस्तीस. हे कसे आहेत दातावर? चार चार दात. झोपणे जापणे हे बी पक्क्या बोली ते.
सगळे बोले. पक्के बोले.
सांग नंबर.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडतीस.
हा हम्म हा ठीक. काय सांगितले मामा बैलांचे? किती? एक लाख ऐंशी हजार. शेतकरी व्यापारी कोणत्या गावचे आहेत? हा,
परभणी कडली आहेत.
परभणीकडचे आहेत. कुठालचे परभणीचे?
मानवत तालुका.
मानवत तालुक्याचे आहेत. गाव कोणतं आहे?
हा, पारडी.
गाव कोणतं आहे गाव? पारडी. बरं, दातावर कसे आहेत बैल?
करतात कीर्ती.
कडदात करते. हे वड बरं जरा त्यांना. पाहताय मित्रांनो, एकदम जाड बैल आहेत मोठ्या मापाचे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. बस बस बस, उभा राहू दे.
अरे एक ऐंशी सांगायला आहे, व्यवहारात कसं होईन काय?
कमी रमी होईल ना आल्यावर, कमी रमी होतील.
हा, तरी काय अपेक्षा काय आहे यांची?
देऊ एक पासष्टला फायनल.
एक पासष्ट पर्यंतची अपेक्षा. दात दाखव बरं त्यांचे. हम्म, जुळला आहे. ठीक, नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याण्णव एकावन्न अठ्ठ्याऐंशी.
हा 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 ठीक आहे. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व परभणी तालुक्यामधून जर असताना तुम्ही व्हिडिओ बघत तर ही बैलजोड अं, तिथं देखील जाऊन तुम्ही घरी जाऊन चेक करू शकता व बघू शकता व खरेदी करू शकता. ठीक आहे. सो काही जोडी आहे का? काय सांगितले यांचे? हा, एक दहा. अ, किती या जोडीचे?
हा, जोडीचे पंचवीस हजार.
जोडीचे किती? पंचवीस हजार.
हा,
किती किती महिन्याचे आहेत?
त्या महिन्याच्या नाही आता, पण सहा एक वर्ष लागवड होईल ना.
वर्षाच्या जवळपासचे आहेत. बर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगते साहेब मला.
नाही येत सांगतायत.
नाही ना.
अरे, लांबून लोक बघणारे घेतले असते, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हा, घे ना.
हा.
हा, क्वालिटी चांगली हो साहेब.
बरं, चालतंय, काय अडचण नाही. <clears throat> तर मित्रांनो, मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे, नाही तर आपण टाकला असता. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत कारवडी, लहानाच्या मोठ्या करून समजा पैसे व्हायसारखे आहेत किंवा ते बी व्हायसारखे.
हा हा.
<clears throat> ते काय सांगितले रे यांचे? तू सांग ना, आम्ही कसं सांगू मनाने? मनाने नसते सांगता येत. मी कमी सांगितले किंवा जास्त सांगितले कसं जमन? तुझ्या अंदाजाने सांगितले म्हणजे वेगळं असतं.
एक दहाचे सांगा.
एक दहा सांगायला यांचे. दातावर कसे येतं?
दाताला चार चार दात.
चार चार दात आहेत. झुपलेले.
हा.
बर, ह्यांचे काय सांगितले?
पप्पा.
ह्यांचे ह्यांचे सहा सहा दात पक्के आहेत. अं, तर पाहताय मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये आणि दातावर सहा सहा आहेत. पक्क्या गॅरंटीचे आहेत. सर्व शेती कामाला मारायच्या संपूर्ण गॅरंटी तुम्हाला ही बैल जोड दिली जाईल. तर खोंडाचे किती?
ते सुट्टच आहे, साऱ्या कामाची गॅरंटी क्वालिटी सारे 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 सारे.
सुट्टच आहे, सगळ्या कामाची गॅरंटी त्याची. बर, किती त्याचे?
ते पन्नास पंचावन्नला देऊन टाकू.
कोस कोणावाला
बस ते दिले.
दिले? कितीला दिले?
ते दिले चाळीस हजाराला.
बरं, मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याण्णव बावीस त्रेचाळीस सव्वीस झिरो तीन.
हां हां ठीक. हे कोस कोणाचं आहे रे मोठं?
बरोबर बाप्पा.
अय, या कोशाचे किती? अ पाहुण्या हो, कोशाचे किती?
पाचशे ऐंशी.
ऐंशी हजार. दातावर कसं आहे बाबराव?
सहा कडदात करतो.
जुळलाय? कडदात करतोय. शेती कामाची पक्की बोली आहे.
सगळे गॅरंटी.
बर. आणि ह्या गावरांचे आपले तांबडे
एक दहा.
यांचे एक दहा. सर्व शेती कामाच्या बोलीत राहते ना?
सगळे सगळे.
सांगा नंबर.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव.
हा हा ठीक. सारखं थोडं असं असं हो. <clears throat> Mohanrao किती यांचे?
नव्वद. चार चार दात.
नव्वद हजार. जोपणी जपणी काय बाट बाट्टा सगळं आपलं खांड फासुळ गोम भवरा काही नाही ना?
हा, सगळी बोली. काही सगळं सगळं काहीच नाही.
बर, नव्वद हजार सांगा. व्यवहारात कसे होते?
होईल ना कमी जास्त.
बर, कमी जास्त होऊन जाईल. हे गावरान कोणावाले आहेत? आपलेच आहेत?
ते आपले ते
बरं, या गावरानचे काय सांगितले?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे कसे आहेत दाताला?
ते दोन दोन.
दोन दोन दात धरलेले आहेत.
हा, सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहेत.
हा.
तर पाहताय मित्रांनो, हे देखील सर्व शेती कामाला चालू आहेत. पुढचं कोण कोणाचं आहे टोकन?
ते आप आपलाच आहे.
पलीकडच्याच आहे का आपलं? त्याचे किती?
म्हणजे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. ते कसं आहे दाताला?
चार.
चार दात. बरं, नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन एकतीस सत्तर.
हम्म. बरं, हे कितीपर्यंत होते?
पंच्याऐंशी फायनल.
पंच्याऐंशीला होते फायनल. ते दातावर किती म्हणले होते?
चार चार झालेत म्हणा.
चार चार झाले. बर, कुणाचे आहेत वासरू? काय सांगितले?
एक दहा.
एक दहा. दातावर?
आणि एक दोन जात आजच.
अलीकडचा दोन दात आहे का?
हा, एकच लावलं.
अच्छा अच्छा. बरं, झालेले कशा कशाला आहेत?
चालू आहेत कामाला.
सर्व शेती कामाला. शेतकरी आहेत?
हा.
कोणत्या गावचे आहेत?
समजा.
सामदादा. बरं, फायनल फायनल कसे होते आणि काय शेतकऱ्यासाठी? नव्वद पर्यंत देऊ. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा ना.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेपन्न सेहेचाळीस झिरो सहा.
मोठ्याने सांगा ना जरा. हां हां.
गायकी रवींद्र.
सौंदादा.
हम्म.
तालुका तुम्हाला कोणता येतो? बीड येतो का गेवराई?
बीड बीड जिल्हा बीड.
बीडच येतो, जिल्हा बीडच. सध्या कर्नाटकचे व्यापारी जास्त आहेत मित्रांनो बाजारामध्ये खरेदीसाठी.
काय सांगितले यांचे? काय सांगितले?
एकदा.
एक दहा. दातावर? सहा दात आहेत पक्के, कडीत दातावर आहेत. बर, कोणत्या गावचे शेतकरी? हा, अंबडचे आहेत.
अंबड.
बर, कितीपर्यंत द्यायचे आहेत काय फायनल फायनल?
आणि त्याला पंच्याण्णवला मागून नाही दिली.
पंच्याण्णवला मागून दिली नाही. लाखाची अपेक्षा आहे का बाहेरून आहे?
नाही ना, लाख.
लाखाची अपेक्षा आहे. बर, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर मोठ्याने सांगा जरा.
त्र्याण्णव एकोणतीस त्र्याण्णव एकोणसाठ
हा
शहात्तर.
हा, लक्षात आहे ना काय?
लक्षात नाही ना. दाखवा इकडं, इकडं दाखवा.
लक्षात आहे ना?
मोबाईल द्या, मोबाईल द्या एक मिनिट.
मोबाईल दे, डायल करणे को.
मोबाईल द्या आता.
असं लक्षात येत नाही का तुमच्या?
एक मिनिट.
डायल केल्यावर येतो का? <laughs>
नाही, आत्ता मिस कॉल मारला ना. पा हो पाहुणे,
हा, राहू द्या, राहू द्या, चला राहू द्या, काय अडचण नाही, राहू द्या.
मिस कॉल द्याल तर माझा नंबर द्या ना. मी आत्ता नाही लागत नंबर. एक
लक्षात येईल काय?
नाही.
काय करायचं?
हं, सांगा.
नंबर नाही त्यांचा इथं आहे का?
नाही.
आत्ता मी हे करतो ना.
बाजारात तुमचं नाव कसं मिळेल?